बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, बरोबर ना? आपले हे माननीय उपमुख्यमंत्री, त्यांचं एक क्लिप आहे, ती तुम्हाला मी ऐकवतो. कारण मध्ये त्यांनी असं सांगितलं की मी पुन्हा येईन असं बोललो होतो, पण मी एकटा नाही आलो, दोन जणांना घेऊन आलो. पण ते दोन जण कोण आहेत?
एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसची युती होणं शक्यच नाही. नाही, नाही, नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं, तुमचा विवाह होणार आहे का? मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
अरे काय तुमच्या नागपूरला कलंक आहे.
उद्धव ठाकरे, एकदा आरशात बघा, तुमचं तोंड पालघर साधूंच्या रक्ताने बरबटलाय, हात मनसुख हिरेनच्या रक्ताने माखले आहेत, मातोश्रीची तिजोरी कोविड घोटाळ्याच्या पैशांनी भरली आहे. स्वार्थासाठी सख्या भावाला तुम्ही घरातनं काढलं, आपल्या वडिलांना नीट तुम्हाला जेवू घालता आलं नाही, आपल्या वडिलांच्या जीवावर आयता मिळालेला पक्ष सोनियाबाईच्या पदराला नेऊन बांधला आणि तुम्ही कलंकाची भाषा करताय. कलंक शब्दाचं दुसरं नाव म्हणजे उद्धव ठाकरे. आणि म्हणून सांगतो, बाळासाहेबांच्या नावाला कलंक असणाऱ्या उद्धव ठाकरेंची देवेंद्र फडणवीस हे नाव घेण्याची सुद्धा लायकी नाहीये.